शेतकरी बांधवांनो, हा जो प्लॉट आहे तो आहे अ, पाडेगाव संशोधन केंद्राचं हे मूलभूत बेण्याचं प्रक्षेत्र. तर अ, आता ही जी मागची जी जात दिसायली आहे ते आहे फुले ऊस पंधरा झिरो झिरो सहा. तर काय ह्याचे वैशिष्ट्य आहेत मी दाखवीन. तर अ, हा जो कोड आहे तो महाराष्ट्र राज्यासाठी आणि हे एम एस सोळा शून्य एक्क्याऐंशी जो आहे तो I C आरनं नोटिफिकेशन दिल्याच्या नंतर त्या जातीचा अशा पद्धतीनं नाव पडलेलं आहे. आणि अ, ह्याचा संकर जर पडलं तर अ, कोम झिरो दोनशे पासष्ट आणि सी ओ चौऱ्याण्णव झिरो बारा. आता प्रसारित वर्ष दोन हजार चोवीस आहे. मध्यम कालावधीचा हा वाण आहे आणि हे बाकीचे ह्याचे डिटेल्स या पद्धतीने आहेत. तर हे ओळखायचा कसा ऊस, तर जर बघितलं आपण वरचं तर पानं जर बघितले ना आपण, वाढते पानं सगळे जर बघितले ना, टिप साईडला जे आहे ना तर ते अ, असं वरच्या साईडला टिप साईडला जे आहे ते वाकलेले आहे. आता बघा हो का, ही जे आहे हा वाकलेला आहे वरच्या साईडला, एकदम निवळ तलवारीसारखे पानं अजिबात ह्याचे अ, अ, नाही येत.